नमस्कार. अ, शॉर्ट नोटीसमध्ये तुम्ही सगळे आला. अ, आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं, प्रांतिक काँग्रेसच्या वतीनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये निरीक्षक पाठवलेले आहेत आणि ते ज्या ज्या उमेदवारांनी पक्षाकडे अर्ज केलेला आहे त्या उमेदवारांना भेटणार आहेत, वैयक्तिक एक एक करून भेटणार आहेत. आता एका बाजूला जागा वाटपाची चर्चा चालू आहे आणि तोपर्यंत हा एक्सरसाइज आम्ही करतोय. आपल्या जिल्ह्याकरता खासदार प्रणितीताई शिंदे आलेले आहेत, तर त्याच तुमच्याशी बोलतील, त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. अ, पहिल्यांदा त्या खासदार झाल्यावर आलेले आहेत आणि काही त्यांना बोलतील, मग त्या विचारून.
नमस्कार. आत्ताच आदरणीय पृथ्वीराज बाबांनी आपल्याला नमूद केल्याप्रमाणे पक्षांतर्गत ही एक्सरसाइज आहे जी आम्ही करत आहोत आणि काही जिल्ह्यांसाठी निरीक्षक नेमले गेले आहेत पक्षाच्या मार्फत. त्याच अनुषंगाने मला सातारा आणि सांगली जिल्हे दोन्ही दिले गेले आहेत. ज्यांचे ज्यांचे अर्ज आज एम पी सी सीमध्ये प्राप्त झाले त्यांची आज वन टू वन मुलाखत आम्ही निरीक्षक या नात्याने घेत आहोत. आठ तारखेपर्यंत ही प्रक्रिया सुरू होईल. त्याच्यानंतर गुप्त अहवाल आम्हाला एम पी सी सी आणि ए I C सीला आम्हाला सादर करायचा आहे. आपल्याला माहिती आहे की काँग्रेस पक्षात लोकशाही आहे आणि ह्याच पद्धतीत आम्ही काम करत आहोत. सातारा जिल्ह्यात आदरणीय बाबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमचा मानस आहे की जास्तीत जास्त काँग्रेसचे आमदार सातारा जिल्ह्यातून निवडून येतील आणि एकजुटीने तिकीट मिळो न मिळो आम्ही सगळे काम करणार आहोत. लोकसभेमध्ये जे चित्र तुम्हाला दिसून आलं ते सेम नाही, उलट त्याच्यापेक्षा अजून ताकदीने आम्ही पुन्हा आम्ही सत्तेत महाराष्ट्रात येऊ. सगळीकडे आम्ही फिरताना आम्हाला दिसतंय की वातावरण खूप छान आहे पक्षासाठी आणि महाविकास आघाडीसाठी. लोकांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये एक ऊर्जा, एक उत्साह दिसून येतोय आणि सर्वसामान्य लोकांमध्ये, मग शेतकरी असतील, महिला असतील, सामान्य माणूस असेल, तो पण कुठेतरी ह्या फसवे जे सरकार आहे महायुती सरकार, त्यांना वैतागून लोकांनी ठरवलंय की ह्यावेळेस महाविकास आघाडीला मतदान करून महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री महाराष्ट्राला ह्यावेळेस दिसून होईल, दिस, दिस, दिसेल. त्यासोबत मी काल जी पुणा पुण्यात घटना घडली आणि वारंवार ह्या पुरोगामी महाराष्ट्रात जी महिलांवर अत्याचार होत आहेत, काल सहा वर्षाच्या एका मुलीवर पुण्यात एका स्कूल बसच्याच ड्रायव्हरनी अत्याचार केला, ती आणि तिची मैत्रीण. बदलापूरला चार वर्षी वर्षाच्या चिमुकलीवर केला. ज्या राज्यात, ज्या देशात लहान मुलींना पण सोड सोडत नाहीत. एवढी विकृत मानसिकता जर असेल तर आपल्याला या विकृत मानसिकतेचा नवरात्र चालू आहे, वध करणं गरजेचं आहे. लाडकी बहीण एकीकडे म्हणतात, पण आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यापेक्षा मानसिकदृष्ट्या सक्षम होणं गरजेचं आहे. एकीकडे मतांना विकत घ्यायचा प्रयत्न करते हे सरकार, दुसरीकडे त्याच महिलेवर अन्याय आणि अत्याचार करत आहे, करणाऱ्यांना पाठीशी घालत आहे हे सरकार. ह्याचा मी त्या ह्या ठिकाणी निषेध करते. आणि ही जी विकृत मानसिकता वरपासून खालपर्यंत आपल्याला दिसून येते, कारण का महिलांवर अत्याचार करणाऱ्या लोकांना पाठीशी घातलं जात आहे. आज महाराष्ट्रात लापता पण जवळजवळ चौसष्ट हजारपेक्षा जास्त मुली आणि महिला ह्या ह्यांचा काही अतापता नाही आहे, लापता आहेत. आणि एवढं सगळं होत आहे आणि इथे आहे ना फक्त इलेक्शनच्या तोंडावर इलेक्शन सॉप्स सुचत आहे. त्यांच्याच पंतप्रधानांनी काही राज्यांमध्ये म्हणालेलं की इलेक्शन के पहले जो बांटा जाता है वो रेवडिया होती है. मग तेच म्हणतायत आणि त्यांचेच मंत्री म्हणतात की आता महाराष्ट्र दिवाळखोर होणार आहे. काल पण तुमच्याच सगळ्या अंकामध्ये आलं की बँकरप्ट होणार आहे, सगळी निधी ही लाडक्या बहिणीकडे वळली आहे. आणि आता शेतकऱ्यांना अनुदान देण्यासाठी संजय निराधारचे पैसे असतील, शेतकऱ्यांचे अनुदान असतील, अति अतिवृष्टी झाली आता पावसामुळे, त्याच्यासाठी पण पैसे द्यायला नितीन गडकरी जी स्वतः रेकॉर्डवर गेले की आता सरकारकडे पैसे नाही आहेत, कारण का सगळे लाडक्या बहिणीसाठी वळवले गेले आहेत. आणि आमचा विरोध हा आहे की लाडकी बहीण तुम्हाला ऐन निवडणुकीच्याच तोंडावर आठव आठवते, आधी तुम्हाला तुम्ही हे देत नव्हता. आणि दुसरीकडे मानसिकदृष्ट्या ह्या महाराष्ट्रात, ह्या पुरोगामी महाराष्ट्रात, ह्या जिजाऊच्या महाराष्ट्रात, ह्या अहिल्याबाईंच्या महाराष्ट्रात, ह्या सावित्रीबाईंच्या महाराष्ट्रात मानसिकदृष्ट्या महिला सक्षम नाही आहे. एका मुलीला कॉलेजला जायला भीती वाटते, शाळेला जायला तिच्या पालकांना तिला पाठवायला भीती वाटते. अशा महाराष्ट्रात जर महिलेचं जगणंच, मुलीचं जगणं जर एवढं मुश्किल होत असेल तर ह्या सरकारला, ह्या मानसिकतेला सत्तेत राहण्याचा काहीही अधिकार नाही.
बाबा, आठ जागा
हवेचा प्रश्न नाही आहे. ज्या ज्या मतदारसंघामध्ये एम पी सी सीकडं लोकांनी अर्ज केलेले आहेत त्यांच्याशी चर्चा आहे. जागा वाटपाचा निर्णय हा वरच्या पातळीवर चाललेला आहे.
या काँग्रेसनं मागितले तुम्हाला ठराव पण झाले आपल्याकडे.
तर बघा, जी मागितलेल्या आहेत त्या वर आम्ही सांगितलेलं आहे. जी लोक आमची चर्चा करतायत ती त्याबद्दल त्या जागेची मागणी करतात.
किती जागा मिळतील असं?
आता मिळतील तर हे कसं भविष्य कसं करणार? ही पक्षाची आघाडीची चर्चा चालू आहे, तर निर्णय होईल तेव्हा कळेल आपल्याला.
पण बाबा, महा- महाविकास आघाडीच्या चर्चेमध्ये असं काही ठरलंय का की ज्या ठिकाणी आता ज्या पक्षाचा आमदार आहे त्याच अ, अ, उमेदवाराला इथं तिकीट दिलं जाईल आणि निवडून येण्याचा क्रायटेरिया असं काय त्यामध्ये आहे?
असं आहे की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये विभाजनापूर्वीच्या शिवसेनेच्या छप्पन जागा होत्या, विभाजनाच्या पूर्वीच्या एन सी पीच्या चोपन्न होत्या, आमच्या पंचेचाळीस होत्या. त्यामुळे एकशे पंचावन्न जागा या तीन पक्षापैकी कोणी जिंकलेल्या आहेत, त्यांचा हा प्रथम दावा तिथं असणार आहे. उमेदवार ते ठरवतील आणि सुरुवात तिथून होईल. मग त्या ठिकाणी अदलाबदली करायची का, किंवा समजा त्या ठिकाणी काही आमदार सोडून गेले तर तिथं तुमची परिस्थिती काय आहे चर्चा होईल. पण प्राथमिक जी जी हक्क असेल तो त्या पक्षाचा असेल जो निवडून गेलेला आहे, त्यातून मग पुढे चर्चा सुरू होईल.
बाबा, मराठी भाषेला अभिजात भाषा असा दर्जा केंद्र शासनानं केंद्र सरकारने दिला आहे. निवडणुकीच्या तोंडावर हा दर्जा दिला आहे, काय कसं पाहता आपण?
तर बघा, ह्या सगळ्या प्रक्रियेशी मी फार जवळून निगडीत आहे, कारण अभिजात भाषा ही संकल्पना, क्लासिकल लँग्वेज ही संकल्पना यू पी ए सरकारमध्ये, यू पी ए सरकार स्थापन झाल्याच्या दोन तीन महिन्यात, चार महिन्यामध्ये मांडली गेली. मी तिथं राज्यमंत्री म्हणून काम करतो, त्यामुळे मी प्रक्रिया हाताळलेली आहे. आणि डिसेंबर दोन हजार चारमध्ये सरकारने निकष ठरवले की आम्ही काही भाषांना अभिजात भाषेचा किंवा क्लासिकल लँग्वेजचा दर्जा देणार आहे, त्याचे निकष ठरले. त्याप्रमाणे पहिला मान मिळाला तामिळ भाषेला. त्यानंतर मग कालांतरानं इतर पाच भाषांना तो दर्जा मिळाला, संस्कृत असेल, कन्नड असेल, उडिया असेल. मी मुख्यमंत्री झाल्यावर, ही दोन हजार चारची घटना आहे, तोपर्यंत काही झालं नाही महाराष्ट्रामध्ये. मी मुख्यमंत्री झाल्यावर, कारण हा मला विषय माहिती होता, मी दिल्लीत हाताळलेला होता, म्हणून मी मराठी भाषेला अभिजात भाषा मिळाली पाहिजे म्हणून प्रयत्न सुरू केले. आणि सुरुवातीला आम्ही डॉक्टर रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली बारा तेरा जणांची समिती नेमली. त्या समितीला सांगितलं की तुम्ही हा अभ्यास करून एक चांगला अहवाल तयार करा, तो आपल्याला दिल्लीला पाठवायचा. त्या कमिटीनं उत्कृष्ट काम केलं. आमच्या एक दोन बैठकही झाल्या आणि त्यांनी उपसमिती केली ड्राफ्टिंगची. त्या समितीनं अहवाल केला आणि तो अहवाल शासनाला दोन हजार तेरामध्ये दिला. पण अहवाल मिळाला, आमची अडचण झाली की तो मराठीत होता. मग त्याचं पहिल्यांदा भाषांतर करावं लागलं इंग्रजीमध्ये, कारण दिल्लीला पाठवायचा होता. मग मी भाषांतर करून घेतलं. तो भाषांतर केलेला अहवाल आणि मूळ अहवाल दोन्ही आम्ही सांस्कृतिक विभाग मंत्रालयाला पाठवला. ती प्रक्रिया अशी होती की साहित्य अकॅडमीकडे तो प्रस्ताव जातो, ती तपासणी, आणि त्यानंतर मग केंद्रीय कॅबिनेटकडे तो प्रस्ताव जातो. माझ्या माहितीप्रमाणे आम्ही जी चौकशी केली त्याप्रमाणे आमचा प्रस्ताव दिल्लीला गेल्यानंतर साहित्य अकॅडमीने त्याला हिरवा कंदील दिला दोन हजार तेरा चौदाच्या कालखंडामध्ये. तर प्रश्न असा की दहा वर्ष सरकार काय करत होतं? आमची नेहमी मागणी होत होती, दर मराठी भाषा दिनाला मी मागणी सांगते रिपीट करत होतो की तुम्ही काय करत नाही, काय करत नाही. विनोद तावडे जेव्हा सांस्कृतिक कार्यमंत्री होते ते म्हणजे वर्षभरात करतो, काही झालं नाही. आता हे टायमिंग क्लिअर आहे. तर आता एकदम आठवलं की आपल्याला करायचं दहा वर्षापासून केंद्राकडे हा प्रस्ताव मंजूर होऊन प्रलंबित पडला होता, तरी आता केलेला आहे. अर्थात मराठी जनाच्या वतीने मी ते स्वागत करतो. मी त्याच्याशी जवळून निगडीत असल्यामुळे आनंद झालेला आहे मला. पण यामध्ये पण राजकारण करायला नको होतं अशी माझी प्रामाणिक इच्छा. आपण दहा वर्षापूर्वी जर हा दर्जा दिला असता तर बरंच काही काम झालं असतं.
बाबा, राहुल गांधींचा कोल्हापूर दौरा होता, तर या दौऱ्याकडे आपण कसं पाहता? कारण पश्चिम महाराष्ट्रातला हा दौरा महत्वपूर्ण असणार आहे आणि महाविकास आघाडीच्या दृष्टीनं आणि काँग्रेसच्या दृष्टीनं याला किती फायदा होईल असं वाटतं?
आता फायदा तोट्यामध्ये बोलण्यापेक्षा मी दौऱ्याचं स्वागत करतो. हा महिन्याभरातला दुसरा पश्चिम महाराष्ट्राचा दौरा आहे सांगलीनंतर. म्हणजे महाराष्ट्र हे काँग्रेस पक्षाकरता देशाकरता महत्त्वाचं राज्य आहे, त्यामुळे महत्त्वाचं आहेच. पण याचे काय फायदा नुकसान होईल मी प्रणिती त्यांना सांगतो, त्या सांगतो. राहुल गांधी आल्यानंतर काय
ज्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अपमान महायुतीने केला आणि त्याच्यात महाराजांचा पुतळा पण सोडला नाही, त्याच्यात पण ज्या महायुतीने भ्रष्टाचार केला, आज प्रतापगडावरचा जो नेहरूंनी उद्घाटन ज्या पुतळ्याचं केलेलं तो अजूनही खंबीरपणे आहे. जसं सरकार तसे पुतळे. आणि म्हणून आज राहुलजी कोल्हापुरात शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करणार येत आहेत. आम्ही महाराजांना सन्मान देणारा आमचा पक्ष आहे, महाराजांची ता मान ताट उंचवणारा आमचा पक्ष आहे. महाराजांची जी राजनीती होती तळागाळातल्या लोकांपर्यंत सर्व धर्म समभावचं प्रतीक घेऊन महाराज महाराजांनी महाराष्ट्राच नाही पण देश घडवला, त्याच पद्धतीत आज काँग्रेस कुठेतरी रणशिंग फुंकत आहे असं म्हणायला हरकत नाही.
मला एक सांगा, भुजबळ तुम्हाला आपल्या चरित्रात सावरकरांबद्दल गौरव काढलेलं आहे, त्यांनी राहुल गांधींना एक प्रकार सल्ला दिल्यासारखं म्हटलं जातं. म्हणजे नेमकं काय काँग्रेसच्या विचारधारेशी फरकात घेतलं वाटत नाही.
ते राशीद किडवाईनी लिहिलेलं पुस्तक आदरणीय शिंदे साहेबांवर आहे. मला असं वाटतं हा प्रश्न तुम्ही त्या दोघांना विचारला तर बरं.
बाबा, अशोक चव्हाणांनी एक विधान केलंय की मला संपवू नका, मी जर संपलो तर तुम्ही तरी कसे राहाल, असं विरोधकांना उद्देशून ते म्हणाले आणि चोवीस तास विरोधक माझ्यावर टीका करतायत असं सुद्धा त्यांनी याबद्दल म्हटलं. आपण काय प्रतिक्रिया आहे?
काही प्रतिक्रिया द्यायचं काही कारण नाही. ते बोलले तर ठीक आहे, आम्ही कशाला ते आता आमच्या पक्षात नाही, तिथे गेले ते तिथं सुखी राहत होते, त्यांनी त्यांना शुभेच्छा देतो.
बाबा, महाविकास आघाडीमध्ये सर्व काही अलबेला आहे असं पाठीमागच्या पंधरा दिवसापूर्वी शिवसेने उद्धव सेनेचे संजय राऊत आणि पक्षाध्यक्ष नाना पटोले याच्यात वाद झाले होते. मी जागा वाटपावरून आम्ही जागा जास्त घेणार असं ते वाद होते. म्हणजे जे महाविकास आघाडीमध्ये जागा वाटप आहे ते शांततेत पार पडेल का?
नक्कीच पडेल. बघा, भांडणं झाली हा मीडियाचा प्रचार आहे, असं काही झालेलं नाही, मी नव्हतो तिथं. परंतु आता आग्रहपूर्ण मागणी प्रत्येक पक्ष करणार. सांगलीचं काय झालं आपल्याला माहिती आहे. त्यामुळं कुठं जर एखाद्या प्रश्नावर जर आपण चर्चा करत बसलो किंवा वा वाद झाला किंवा लांबली तर ते भांडणं झालं असं म्हणता येणार नाही. पण महाविकास आघाडीमध्ये विरोधकांच्या मताचं विभाजन टळलं, आमची मतं विभागली गेली आहेत, तर त्यामुळं लोकसभेमध्ये आम्हाला चांगला निकाल मिळाला. आणखी चार पाच जागा मिळायला पाहिजे होत्या, एकतर जागा अठ्ठेचाळीस मतांनी गेली. त्यामुळे ती तोच फॉर्म्युला विधानसभेला अंमलात आणला.
मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार?
एक चर्चा सम झालेली नाही सगळं, आता हे दिल्ली ठरणार आहे, ते कुठं ठरणार आहे
नाही नाही महिलेला काय?
बाबा, लोकसभेला सगळ्यात जास्त जागा काँग्रेसला मिळाले, लोकसभेला सर्वात जास्त जागा काँग्रेसला मिळाले, लोकसभेला सर्वात जास्त जागा काँग्रेसला मिळाले.
काय?
आता विधानसभा निवडणूक
नाही नाही लढवल्या नाही आम्ही, आम्हाला जिंकल्या जास्त, सर्वात जास्त लढवल्या शिवसेनेने जास्त.
या आताच्या जागा वाटपात सगळ्यात मोठा भाऊ कोण असेल जागा जागा मिळवण्यात?
पण ही चर्चा होते ना, त्या लोकांना करू त्या आधी दिवस रात्र करता येते, चोवीस चोवीस तास बसतायत.
म्हणजे याला फॉर्म्युला निश्चित कधी होईल म्हणून? कारण नवरात्र सुरू झाला आहे, निवडणूक कधीही लागू शकते.
हा बघा, आज लवकरात लवकर करायची आमची इच्छा आहे. आता आचारसंहिता कदाचित दसऱ्याच्या आसपास लागेल असं वाटतंय. लवकर झाली तर कामाला सुरुवात होईल लोक.
बाबा, जे आता अलायन्सचा जर विषय घेतला तर वंचित आहे किंवा इतर जे बाकीचे पक्ष आहेत, किरकोळ मागच्या वेळेला पण तो प्रॉब्लेम झाला, तर ह्या वेळेला वंचितला किंवा बाकीच्या पक्षांना घेणार का तुम्ही अलायन्स?
इतर पक्षांना नक्कीच आम्ही घेणार, त्यांच्याशी चर्चा चालू आहे. वंचितला घ्यायची आमची प्रामाणिक इच्छा लोकसभेला होती, अजूनही त्यांच्याकडून पॉझिटिव्ह सिग्नलचा विचार करू, कारण ही मतं विभागली गेली तर त्याचा फायदा भाजपला होतोय, क्लिअर आहे. मग त्या वरच्या पातळीवर ही चर्चा होऊ शकते पॉझिटिव्ह.
तुम्ही अनुकूल आहात किंवा पक्ष अनुकूल आहे
मी तर आहेच अनुकूल, वैयक्तिक माझा विचार तर मी अनुकूल आहे. त्यांनी आपली शक्ती वाया घालवू नये, उलट आमच्यासोबत यावं. मागच्या वेळेला जर आले असते तर त्यांचे दोन तीन खासदार झाले असते, पण तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न.
राज्यात तिसरी आघाडी तयार होते, राज्यात तिसरी आघाडी तयार होते राष्ट्रवादी प्रहार त्याला काय
आणि तिसरी आघाडी तयार करायचा भाजपचा प्रयत्न चाललेला आहे, करू द्या त्यांना काय केलं. पण लोकांना आता हे कळून चुकलेलं आहे की जेवढ्या आघाड्या होतील, जेवढे वेगळी माणसं उभं राहतील, तेवढे मोदी विरोधी आणि भाजप विरोधी मताचं विभाजन होऊन त्यांना फायदा मिळतो. ही तिसरी आघाडी भाजपला फायदा मिळण्याकरता ते करत असतील तर ती त्यांची रणनीतीचा भाग आहे.
नाही, तुम्ही आता सातारा म्हणजे साताऱ्यात आलाय, एकंदरीत साताऱ्याचं वातावरण तुम्हाला कसं वाटतं किंवा पक्षाच्या दृष्टीनं आणि काम करण्याची गरज आहे का?
खूपच चांगल्या चार्ज झालेत. लोकसभेच्या निकालानंतर पूर्ण महाराष्ट्रात काँग्रेसचा कार्यकर्ता हा चार्ज झाला आहे, उत्साह दिसून येतोय. आणि जसं मी म्हणाली, लोकसभेपेक्षा जास्त आता तुम्हाला विधानसभेत जास्त ताकदीने तुम्हाला रिझल्ट दिसून येतील. कार्यकर्त्यांमध्ये जोश आहे. सगळे कार्य कार्यकर्ते म्हणतात उलट तिकीट कोणालाही मिळू देत, आम्ही पक्षासाठी काम करणार, एकजुटीने काम करणार आणि आम्ही सगळे एकत्र येऊन काँग्रेसचा उमेदवार विजयी करणार.
उत्साह असला तर तेवढ्या जागा मिळणार का काँग्रेसला?
शंभर टक्के मी म्हणाले की. आणि सर्वे म्हणतायत माझं सोडा.
तुम्ही आता स्ट्राईक रेट लोकसभेला पाहिला
तर महायुतीचा सर्वे सांगतोय की एकशे पंच्याहत्तर जागा त्यांना मिळणार.
कोणाला?
महायुतीचा सर्वे सांगतोय त्यांना एकशे पंच्याहत्तर एकशे ऐंशी जागा मिळणार.
कोणता सर्वे?
महायुतीचा सर्वे केला आहे.
नाही, त्यांचा ठीक आहे, त्यांचा खरा सर्वे तुम्ही बघितला का? तुम्हाला सांगतो अंतर्गत सर्वे.
इंटरनल.
चला,
खरा सर्वे तरी किती आहे?
चला चहा.
काय अरे थांबा, काय आम्हाला ते कोल्हापूरला जायचं आहे.